डावीकडे सन्या, उजवीकडे बंड्या. चोरवणेवाल्यांचा बंड्या आज मठवाल्यांच्या नावावर पळतोय. चल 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 काज्या, बैल सोड, कासरा ओढू नको, गती वाढव. जाऊ दे जोरात घे बंड्याला आत घे, बंड्याला आत घे. येऊ दे आता येताना जोरात अजून कर. काय झालं, बैल आवरत नाहीत काज्याला. बैल बाहेर का जातोय, बैल बाहेर का जातोय? गती साप मंदावली. काज्याचा स्टॅमिना वाढायला हवा. येऊ दे जोरात. अंतिम टप्प्यात आलेली जोडी.
24.97.
24 सेकंद आणि 97 पॉइंट. कसा सरपातळ आहे, सुंदर पळतोय, सुंदर पळतोय. जाऊ दे पुढे, जाऊ दे, आतल्या बैलाला सोडू नको. परतान घे मग बाहेर त्याला धर. येऊ दे जोरात. वाढव वाढव वाढव, गती वाढव, गती वाढव, गती वाढव. आला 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 सोन्या आला, शाबास. नांगरी टिकला पाहिजे, नांगरी पडला. दुर्दैवानं बैलांना गती घेतली आणि नांगऱ्यानं. मराठीत शुभेच्छा दिल्या जातात. नाही, जाऊ दे जोरात, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, चल गोटा घेऊन जाऊ दे. बांधांचं बांधान. अरे अरे काय गती आहे बघा आतल्या बैलाला, जबरदस्त. फिरो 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 फिरो. अरे कासरा पण वर आहे. नाही, याचा काम नाही तेजुदा, नुसतं बैलांच्या पाठीमागनं धावून नाही चालत. सांगा त्याला, कासऱ्याची जजमेंट पण असायला लागते ड्रायव्हरला. नामांकित ड्रायव्हर छोट्या जाधव कोसुमवाला. स्टेजवर कुणी जास्ती येऊ नका, पाऊस असला तरी, कारण खालची जागा उंबळलेली आहे, नरम जागा आहे.
छोट्या दादा 18 सेकंदाच्या आतमध्ये आलाय तर संदीप गाडे यांच्याकडून 1000 रुपये आहे.
निश्चितच संदीप दादा वाट बघतायत कोण येतोय. आवरा आवरा आवरा, बैल सुट्टी करताना वळवळ बघा काय आहे ती. बंटी शेठ गाडे यांचं या ठिकाणी आगमन झालंय, त्यांचं आयोजकांच्या वतीनं हार्दिक स्वागत. ए भावानो, समोरच्या छत्र्या आता जप्त केल्या जातील. एक तर बांधावर तुम्हाला फर्स्ट क्लासचं तिकीट दिलं आम्ही, आणि परत छत्र्या उघडून आम्हाला त्रास करू नका. खाली बसा, खाली बसा, छत्रीवाले खाली बसून बघा.
याला पाऊस.
ए पांडू, चल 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 चल, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. जोडी अतिशय सुंदर अशी सुटली आहे. काय होतंय बघूया. अर्धा अंतर पार झालंय. छोटा दादा फिरो फिरो फिरो, ये पांड्याला आली. अरे आला चित्रे आला. हा हा हा, जबरदस्त अंतिम टप्प्यात आलेली जोडी.
एक.
सागरदादा गाडे यांच्या प्रेमाखातर इथं आलेल्या हजारो प्रेक्षकांचं पुन्हा एकदा सागरदादाच्या वतीनं हार्दिक स्वागत आहे. महिला मंडळ छत्र्या सांभाळा. सगळ्या जणी फॉर्म भरून आले हो ना लाडक्या बहिणीच्या? हा नाही, 1500 खात्यात यायचं आहे, आधी 500 रुपयाची छत्री सांभाळा. पाऊस गेला, छत्र्या बंद करा, करा बंद, नाही तर वाऱ्यान उडतील. जबरदस्त जोडी आहे, नामांकित ड्रायव्हर आहे, स्वतः जोडीचा मालक श्री सांबा खानकरी प्रसन्न मार्लेश्वर. हो, काय झालं? दुर्दैव. जोडी नंबर 28 आलेला आहे. ताज्या ड्रायव्हर काय झालं? अर्धा डझन जोड्या पुऱ्या झाल्या, ही 6वी जोडी पळवतोय, अजून गुलालाच्या जवळ पण नाही.
ए काजा, ए काजा,
हा काय सांगा, काय करतो तो तरी बघूया.
काजा काय रे?
जी जोडी काज्या हातात घेतोय ती जोडी मैदान पुरं पण करीत नाही, असं तर समीकरण झाल्यासारखं वाटायला लागलंय. काज्या दादा, अरे काय नांगरणी करा, तुला बोलवलेलं नाही तो पळो.
छत्री कुठे? आता येते.
चला पुढची जोडी, जोडी नंबर 29 मानव महेंद्र बांडागळे. बांडागळेवाले जोडीच्या पुढे 29 नंबरची गावठी गटामध्ये जर गुलाल घ्यायचा असेल तर 26 सेकंदाच्या आतमध्ये यावं लागेल. नामांकित ड्रायव्हर सिद्धू गोपाळ, जबरदस्त वेगाचा बैल आहे आडघाटी मधला. या ठिकाणी सोन्या पळतोय. सिद्धू गोपाळ बघा आपला कस पणाला लावतोय. घे आता पांडुला आत घे, पांडुला आत घे. आला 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 सोन्या आला.
ए पांडू,
येऊ दे जोरात बघूया. 18 सेकंदाचा रेकॉर्ड ब्रेक होणार का? सुंदर. 22-12, 22 सेकंद 12, हरकत नाही. 22 वाला आत आला म्हणजे 26 वाला बाहेर जाणार. गावकरांचा वजीर आणि सोन्या या जोडीनं सुद्धा अनेक मैदानात गुलाल घेतलेला आहे. सुट्टी करायला व्हलट्या दादा आलाय. बघूया आता हा व्हलट्या कसा बैलाला व्हलटतोय. नामांकित ड्रायव्हर, नामांकित सुट्टी मेकर.
सोन्या आणि पांडू 18 सेकंदाचा रेकॉर्ड ब्रेक होऊ शकतो या जोडीवर सुद्धा. अशी एक जबरदस्त जोडी आहे. सिद्धू गोपाळ पण सुट्टीला येतोय. अजूनही 18-72. आई जुगाई जय हनुमान चोरवणे. हे जाऊ दे जोरात. आणि बाबा या ठिकाणी काय झालं? सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. चांगली वेगाची बैल आहेत, झेंडा धरून जाणारी बैल आहेत. वाकडा वाकडा कशाला जातो, जाऊ दे पुढे. झेंडा सांभाळ, झेंडा सांभाळ. काय झालं, नांगऱ्याचाच पाय गुरफटतोय कासऱ्यात. आता येताना तरी गती वाढव, येताना तरी वाढव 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 वाढव. आला आला आला. अतिशय सुंदर जोडी पळते बघा. येऊ दे जोरात.
27:39.
27:39 नाही चालणार. चला देवा पडायचं नाही, चल उभा जाणे उभा ये. बघा कसा लाडक्या जातोय. घे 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 घे, येऊ दे जोरात. अरे आला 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 लाडक्या आला. जबरदस्त, येऊ दे. हो, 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 टप्पा आहे. शाबास. शेवटच्या टप्प्यात गती कमी झाली.
19:58.
19 सेकंद 58.